जर गरिबांचं अतिक्रमण तुम्ही काढलंय तर बंगल्यावाल्यांचं पण अतिक्रमण तुम्हाला काढावंच लागेल, हे तुम्हाला ठामपणे मी सांगतो. म्हणजे गरिबांच्या झोपड्या तोडून टाकायच्या आणि मोठ्या लोकांचे बंगले, मोठ्या लोकांचे दुकान आणि कमर्शियल कॉम्प्लेक्स चालू द्यायचे, हा कुठला न्याय आहे? कायदा हा शिर्डीमध्ये सगळ्यांना सारखा आहे. जो न्याय एका झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाला आहे तोच न्याय नगरसेवकाला देखील लागू राहणार, हा शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. या शिर्डीच्या या पूर्ण साफसफाईच्या मोहिमेमध्ये कोणीच वाचणार नाही आणि हे कोणी पक्षाचा माणूस नाही, कोणी भाजपचा असेल, कोणी राष्ट्रवादीचा असेल, कोणी काँग्रेसचा असेल. काँग्रेस कोणी राहिलं नाही, एखादा राहिला असेल. पक्षविरहित, जाती धर्मविरहित, पदविरहित कारवाई जी होते ती गरिबांवर जी होते ती फक्त फक्त गरिबांपुरतं मर्यादित नाही, पण सगळ्या लोकांना एक समान. आणि हे लोक नाटक करणार आहेत, आमच्यावर कारवाई झाली, आमच्यावर राजकारण केलं. कोणावर राजकारण केलं गेलं नाहीये. आंबेडकर नगरमध्ये कोण भाजप आणि कोण शिवसेनेचा माहिती आहे आम्हाला? नाला रोडमध्ये कोण भाजप शिवसेनेचा आम्हाला माहिती आहे? लक्ष्मीनगरमध्ये कोण भाजप शिवसेनेचा आम्हाला माहिती आहे? अजिबात नाही. कारवाई करताना कुठल्या जाती धर्माला पाहून कारवाई होत नाही. कारवाई करत असताना कोण नगरसेवक आणि कोण भविष्याचा नगरसेवक आणि कोण भावी नगराध्यक्ष मला माहित नाही. कारवाई ही सगळ्यांना समान केली जाणार, कारण की शिर्डी आपल्याला सुरक्षित ठेवायची आणि त्यासाठी आपण काम करतोय. आपण तोपर्यंत काम करायचा थांबणार नाही जोपर्यंत शिर्डीमध्ये आपली मुलगी, 10वी पास झालेली मुलगी रात्री 12:30 वाजता रस्त्यावर एकटी फिरताना आई वडिलांना काळजी नाही होणार, अशा प्रकारची शिर्डी आपण निर्माण करणार आहोत. आणि त्यासाठी आपण या ठिकाणी नारी सुरक्षा अभियानाची सुरुवात शिर्डीमध्ये आजपासून करतोय. शिर्डी नगर पंचायत दर महिन्याला 5 लाख रुपये खर्च करून आपण एक गाडी विकत घेतली, ज्या गाडीमध्ये महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे काही जवान प्रत्येक गल्लीमध्ये रात्री 7 ते 2 वाजेपर्यंत प्रत्येक गल्लीमध्ये गाडी घेऊन पोलीस, जी आपली खासगी पोलीस आहे, जी नगरपंचायतीच्या पगारावर पोलीस असेल, ज्यामध्ये रिटायर्ड मिलिटरीचे लोक असतील, ज्यामध्ये रिटायर्ड पोलीस दलाचे लोक असतील, अशा लोकांना घेऊन 5 लाख रुपये प्रति महिना खर्च करून प्रत्येक गल्लीमध्ये ही नारी सुरक्षेची गाडी फिरणार. आपण एक टोल फ्री नंबर चालू केला आहे. या टोल फ्री नंबरमध्ये ज्या महिलांची छेड कोणी काढत असेल, ज्या मुलींची छेड कोणी काढत असेल, त्या टोल फ्री नंबरवर तुम्ही फोन लावल्यानंतर अर्ध्या तासामध्ये तो मुलगा जेलमध्ये टाकायची जबाबदारी डॉ.सुजय विखे पाटलाची आहे.
आता मतदानासाठी लाचार व्हायचं बंद केलं आपण. काही करायला गेलं का, नाही नाही याचं मतदान, अरे गेलं खड्ड्यात. मला असं मतदानच नको जो महिलांच्या जीवावर उठतो. मला असं मतदान नको जो अवैध दारूचा धंदा करतो. मला असं मतदान नको ज्यामुळे शिर्डीची सुरक्षितता भंग होते. काय 20% मतदान कमी, त्याच्या पलीकडे काय होणार?
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉ.सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.